हॅलो फ्रेंड्स, Special menu या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती मी ऐश्वर्या तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज ना आपण गुजरातची फेमस रेसिपी पाहणार आहोत आणि ती म्हणजे खांडवी. आपल्या महाराष्ट्रामध्ये खांडवीला सुरळीची वडी असंही म्हणतात. नैवेद्याच्या ताटामध्ये ही जी वडी आहे ती हमखास आढळते. पोट भरणीसाठी, नाश्त्यासाठी किंवा तुम्ही अगदी तोंडी लावण्यासाठी ही ही वडी बनवू शकता. परफेक्ट मेजरमेंट आणि योग्य टायमिंग जर तुम्ही साधलं तर हा जो पदार्थ आहे तो शंभर टक्के सक्सेसफुली अगदी पहिल्या प्रयत्नातच बनवू शकता. तर मस्त आंबट तिखट अशी ही खांडवी बनवण्यासाठी आपला हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा. तर या इथे मी दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. मिरची आणि आल्याची आपल्याला फाईन अशी पेस्ट बनवायची आहे. तर तुम्हाला यामध्ये लसूण जर ॲड करायचं असेल तर तुम्ही तेही करू शकता. मिरची, आलं आणि लसूण यांची बारीक अशी आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर एका मिक्सिंग बाउलमध्ये मी बेसन पीठ एक कप घेतलेलं आहे. तर घरी अवेलेबल असणारी कोणतीही वाटी तुम्ही मेजरसाठी वापरू शकता. ज्या वाटीने आपण पीठ घेतलेलं आहे त्या वाटीने तीन कप आपल्याला या इथे ताक ॲड करायचं आहे. तर तुमच्याकडे ताक नसेल तर एक कप दही आणि त्या दह्यामध्ये दोन कप पाणी ॲड करून तुम्ही ते वापरू शकता. ज्या वाटीने मी पीठ घेतलेलं आहे सेम त्याच कपने तीन कप ताक मी यामध्ये ॲड केलेलं आहे. डाळीच्या पिठामध्ये ताक ॲड केल्यानंतर गाठी गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे हँड विस्करचा वापर करून आपल्याला सर्व ज्या काही गाठी गुठळ्या आहेत त्या मोडून घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे ताक नसेल तर तुम्ही दह्याचाही वापर करू शकता, पण पाणी ॲड करून आपल्याला जे दही आहे ते पातळ असं करून घ्यायचं आहे, मगच ते यामध्ये वापरायचं आहे. तर तुम्हाला गाठी गुठळ्या जास्त वाटत असतील तर तुम्ही रवीचाही वापर करून स्मूथ कन्सिस्टन्सीचं हे जे बॅटर आहे ते बनवून घेऊ शकता. त्यानंतर मी थोडीशी हळद ॲड करते. हळद ॲड करून झाल्यानंतर चवीनुसार आपल्याला मीठही ॲड करायचं आहे. त्यानंतर आपण जो ठेचा बनवून घेतला होता तोही मी यामध्ये ॲड केलेला आहे. सर्व जे जिन्नस आहेत ते बॅटरमध्ये आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर जे बॅटर आहे ते एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला थोडंसं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून मिरची आणि आल्याचा जो फ्लेवर आहे तो आपल्या बॅटरमध्ये उतरेल. तर बॅटरची कन्सिस्ट कन्सिस्टन्सी तुम्ही या इथे पाहू शकता. तर खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही. जितकं आपण पीठ घेतलेलं आहे त्याच्या तीन पट आपल्याला ताक घ्यायचं आहे. जर तुम्ही दही वापरणार असाल तर दही एक कप आणि त्यामध्ये दोन कप पाणी ॲड करायचं आहे. त्यानंतर तुम्ही ज्या पॅनमध्ये हे जे खांडवी आहे ते बनवणार आहात त्या पॅनमध्ये डायरेक्टली एका चाळणीचा वापर करून हे जे आपलं बॅटर आहे ते बॅटर चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली मिरची, आलं आणि लसूण व्यवस्थितपणे चाळणीमध्ये राहतील आणि आपलं जे बॅटर आहे ते खाली जाईल. आपल्याला फक्त मिरची, आलं आणि लसूण यांचा फ्लेवर या बॅटरमध्ये ॲड करायचा आहे. त्याचे जे मोठे मोठे तुकडे वगैरे असतील तर ते तुकडे अशा पद्धतीने चाळणीतून आपल्याला काढून टाकायचं आहे, जेणेकरून आपली जी खांडवी आहे ती कट करताना किंवा रोल करताना फाटणार नाही. तर चाळणीमध्ये राहिलेले जे मसाला आहे किंवा आलं लसूण मिरची आहे त्यांना अशा पद्धतीने मी दाबून त्यांच्यामध्ये असणारा जो फ्लेवर आहे तो बॅटरमध्ये आणखीन थोडासा मिक्स करून घेते. तर यामध्ये वरतून पाणी वगैरे काहीच ॲड करायचं नाही. आता आपलं जे बॅटर आहे जसंच्या जसं आपला हा जो पॅन आहे तो मी गॅसवरती ठेवते. सुरुवातीला आपली कढई किंवा पॅन आपण गॅसवरती ठेवतो त्यावेळी हाय फ्लेमवरती उकळी येईपर्यंत आपल्याला असंच थांबायचं आहे. जेव्हा आपलं जे बॅटर आहे ते घट्ट होत जाईल तसतसं आपल्याला हे जे बॅटर आहे ते एकाच डायरेक्शनमध्ये अशा पद्धतीने सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून यामध्ये गाठी गुटळ्या होणार नाहीत. जर बॅटरमध्ये गाठी गुटळ्या झाल्या तर आपलं जे बॅटर आहे ते पूर्णपणे खराब होईल, याचे आपण खांडवी बनवू शकणार नाही. त्याचे जे रोल आहे ते रोल फाटतील, म्हणून आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये कंटिन्यू हे जे बॅटर आहे ते असंच हलवत राहायचं आहे. तर गॅसची जी फ्लेम आहे ती तुम्ही हाय किंवा मीडियम टू लो ही ठेवू शकता. फक्त कंटिन्यू हे जे बॅटर आहे ते अशा पद्धतीने हलवत राहायचं आहे. जसजसं आपण हलवत राहू तसतसं आपलं जे बॅटर आहे ते थोडं थोडं घट्ट होत जाईल आणि पूर्णपणे ट्रान्सपरंट असं हे जे बॅटर आहे ते होत नाही तोपर्यंत आपलं हे जे बॅटर आहे ते असंच आपण हलवत राहायचं आहे. तर या या ठिकाणी आपलं जे बॅटरची कन्सिस्टन्सी आहे ती तुम्ही पाहू शकता. आधीपेक्षा आपलं जे बॅटर आहे ते थोडंसं घट्टसर होत चाललेलं आहे आणि आपल्या बॅटरला एक छान अशी शाईन येत आहे. तर या इथे आपण ताकाचा वापर केलेला आहे, त्यामुळे बॅटरला अशा पद्धतीने एक शाईन येत चाललेली आहे. मस्त आंबट आणि मिरचीचा जो फ्लेवर आहे तो यामध्ये ॲड झालेला आहे. तर आपलं बॅटर व्यवस्थित असं शिजलं आहे की नाही हे चेक करण्यासाठी मी एका प्लेटवरती थोडंसं बॅटर अशा पद्धतीने ॲड करून घेते आणि हे जे बॅटर आहे ते आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आपलं जे बॅटर आहे ते प्लेटवरती थंड झालं की त्याचे जे रोल आहेत ते आपोआप तयार होतात, म्हणजे ते व्यवस्थित फोल्ड होतात. आणि जर बॅटर व्यवस्थित शिजलं गेलं नसेल तर त्याचे जे रोल आहेत ते रोल बनत नाहीत. आपल्याला हे जे बॅटर आहे ते व्यवस्थित शिजेपर्यंत किंवा तो बॅटरचा जो कलर आहे तो पूर्ण ट्रान्सपरंट आणि थोडासा शायनी होईपर्यंत हे जे बॅटर आहे ते शिजलं नाही असं आपण समजू शकतो. आणि स्पॅच्युला अशा पद्धतीने वरती केल्यानंतर आपलं जे पीठ आहे ते व्यवस्थित असं खाली पडत नसेल तर त्यावेळीही आपण समजू शकतो की हे जे पीठ आहे ते अजून शिजलेलं नाही, यामध्ये कसल्याच प्रकारचे रोल तयार झालेले नाहीत. तर आपल्या बॅटरला व्यवस्थित अशी उकळीसुद्धा येऊ शकते. तर या इथे तुम्ही पाहू शकता आपल्या बॅटरला मस्त अशा बुडबुड्या येत आहेत. आपलं जे बॅटर आहे ते परफेक्टली आता शिजत आलेलं आहे.
बहुतेक वेळा आपलं जे ताक आणि जे आपण पीठ वापरतो त्याचं प्रमाण चुकतं, त्यामुळं आपलं जे बॅटर आहे ते पातळ किंवा घट्ट बनतं, मग ते व्यवस्थित शिजत नाही आणि आपले रोलही व्यवस्थित बनत नाहीत. आणखीन एखाद मिनिट हे जे बॅटर आहे ते व्यवस्थित असं हलवल्यानंतर मी परत एकदा सेम त्याच प्लेटमध्ये चेक करून पाहते की आपलं जे बॅटर आहे ते शिजलेलं आहे की नाही. तर एकदम पातळ अशी लेअर प्लेटवरती द्यायची आणि हे जे प्लेट आहे ते थंड होण्यासाठी साईडला ठेवून द्यायची. तर आपल्या बॅटरचा जो कलर आहे तो तुम्ही ते पाहू शकता, आपल्या बॅटरला छान अशी शाईन आलेली आहे. आपलं हे जे बॅटर आहे ते शिजल्यानंतर पॅनपासून अलगद बाजूला होतं, ते पॅनला चिटकून राहत नाही आणि अशा पद्धतीने त्यामध्ये उकळी येते. या इथे तुम्ही पाहू शकता बॅटर आपोआप हवा सोडत आहे आणि त्यामध्ये एअर बबल क्रिएट होऊन ते व्यवस्थित असं शिजलेलं आहे. तर आता आपण एका प्लेटला खाली किंवा वरतून दोन्हीही साईडला हे जे बॅटर आहे ते व्यवस्थित असं लावून घेणार आहोत. तर आपलं बॅटर आहे ते व्यवस्थित असं शिजलेलं आहे.
तर आपलं जे बॅटर आहे ते व्यवस्थित असं शिजलं गेलेलं आहे आणि प्लेटला लावलेलं जे बॅटर आहे तेही व्यवस्थित थंड झालेलं आहे आणि त्याचे जे रोल आहेत तेही व्यवस्थित असे निघत आहेत. आपल्या या स्टेजला हे जे बॅटर आहे ते शिजलं गेलेलं आहे असं आपण समजू शकतो. घरी अवेलेबल असणारे कोणतेही दोन ताट आपल्याला या इथे वापरायचे आहेत आणि ताटाच्या दोन्हीही साईडने हे जे बॅटर आहे ते अशा पद्धतीने स्प्रेड करून घ्यायचं आहे. तर हे जे बॅटर आहे ते खूप जास्त जाडही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, अशा पद्धतीने व्यवस्थित असं हे पसरवून घ्यायचं आहे. बॅटर गरम आहे तोपर्यंतच आपल्याला ही जी प्रोसेस आहे ती पटापट करून घ्यायची आहे. तर बॅटर थंड झालं तर आपल्या बॅटरमध्ये लम्स तयार होतात आणि बॅटर व्यवस्थित असं स्प्रेड होत नाही आणि आपली जी खांडवी आहे ती रोल करताना फाटू शकते, म्हणून आपल्याला बॅटर गरम आहे तोपर्यंतच पटापट हे जे काम आहे ते करून घ्यायचं आहे. तर ताटाच्या दोन्हीही
बाजूला मी जे बॅटर आहे ते व्यवस्थित असं स्प्रेड करून घेते. तर ताटाच्या खालच्या साईडला आणि ताटाच्या वरच्या बाजूला दोन्हीही मी जे साईड्स आहेत त्या साईडला हे जे बॅटर आहे ते अशा पद्धतीने स्प्रेड करून घेणार आहे. तर या इथे आपण पा तेलाचा एक थेंबही वापरलेला नाही, तर बॅटर शिजवतानाही वापरलेला नाही आणि बॅटर स्प्रेड करतानाही वापरलेला नाही. तर या इथे तेलाचा वापर अजिबात होतच नाही. मस्त आंबट आणि तिखट अशा चवीचे ही जी खांडवी आहे ती आपण अगदी इझिली तयार करू शकतो. तर बॅटर व्यवस्थित असं स्प्रेड करून झाल्यानंतर आपल्याला पूर्णपणे थंड करून आपल्याला
ह्या ज्या प्लेट्स आहेत त्या घ्यायच्या आहेत. तर दोन्हीही प्लेटला सेम याच मेथडने हे जे बॅटर आहे ते मी या इथे स्प्रेड करून घेते. तर या इथे दोन्हीही प्लेटला हे जे बॅटर आहे ते मी स्प्रेड करून घेतलेलं आहे. तुम्ही जे प्लेट्स आहेत त्या फॅनखाली किंवा असंच हवेखाली
व्यवस्थित थंड करून घ्यायच्या आहेत. आपल्या ज्या प्लेट आहे त्या व्यवस्थित थंड झाल्या, आपलं बॅटर व्यवस्थित थंड झालं की आपण अशा पद्धतीने चाकूचा वापर करून हे जे रोल आहे ते कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आकारामध्ये, आवडीच्या आकारामध्ये हे जे रोल आहे ते कट करून घेऊ शकता आणि अगदी इझिली हे जे रोल आहे ते या इथे अशा पद्धतीने तयार करून घ्यायचे आहेत. जर तुमचं ताकाचं प्रमाण चुकलं तर आपले जे बॅटर आहे ते घट्ट किंवा पातळ होतं, मग आपले जे रोल आहे ते चिरतात. तर आपला हा जो रोल आहे ते अगदी इझिली आपण रोल करून घेतलेला आहे, तो कुठेच चिरलेला नाही आणि व्यवस्थित असा तो तयार झालेला आहे, त्याचे कुठेच तुकडे वगैरे पडलेले नाहीत. तर पहिला पहिला रोल करून झाल्यानंतर त्याच पद्धतीने मी सगळे जे रोल आहेत ते अगदी इझिली फोल्ड करून घेत आहे. तर तुम्ही नाश्त्यासाठी किंवा तोंडी लावण्यासाठी नैवेद्याच्या ताटामध्ये सुद्धाही हे जे रोल आहे ते अगदी इझिली बनवू शकता. तर सर्व जे रोल आहेत ते मी सेम याच पद्धतीने करून घेते. तर सर्व जे रोल आहे ते मी या इथे काढून घेतलेले आहेत. जर तुम्हाला तुमचे रोल खूप जास्त मोठे वाटत असतील तर अशा पद्धतीने ते कटही करून घेऊ शकता. अगदी ते इझिली कट होतात, कुठेच तुटत नाहीत. आपलं जे मेजरमेंट आहे ते अगदी परफेक्ट आहे, त्यामुळे ते व्यवस्थित असे कट झालेले आहेत आणि एक छान अशी शाईन आपल्या बॅटरला आलेली आहे. तर सर्व जी आपली खांडवी आहे ती मी अशाच पद्धतीने एका प्लेटमध्ये काढून घेते, जेणेकरून आपल्याला त्यावरती व्यवस्थित असा छान तडका देता येईल. तर आपले सर्व जे रोल आहेत ते मी अशा पद्धतीने एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत आणि यावरती आपल्याला जिरे, मोहरी आणि तीळ यांचे खमंग असा तडका द्यायचा आहे. तर या इथे तडका पॅनमध्ये मी थोडंसं तेल गरम केलेलं आहे. खूप जास्त तेल आपल्याला वापरायचं नाही. सुरुवातीला मोहरी, जिरे, कढीपत्ता व्यवस्थित अशी तडतडली की त्यामध्ये थोडेसे तीळ ॲड करते. हा जो तडका आहे तो थंड झाला की मग आपल्या खांडवीवरती तो आपण स्प्रेड करूयात.
मस्त असा आपला जो तडका आहे ना तो अशा पद्धतीने
तर खांडवी व्यवस्थित अशी आपली रोल झालेली आहे आणि प्रत्येक रोलमध्ये हा जो तडका आहे तो आत जाण्यासाठी आपल्याला व्यवस्थित सर्व बाजूंनी हा जो तडका आहे तो यामध्ये ओतायचा आहे किंवा पसरवून घ्यायचा आहे.
ओतून घ्यायचा. जिरे, मोहरी, कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर हवी असेल तर.
तर या इथे मस्त आंबट तिखट अशा चवीची आपली ही जी खांडवी आहे किंवा सुरळीची वडी आहे ती तयार झालेली आहे.
मस्त खांडवी तयार झालेली आहे. तर नाश्त्यासाठी किंवा ताटामध्ये तोंडी लावण्यासाठी मस्तपैकी मस्त एकदम कोथिंबीर तुम्हाला कोथिंबीर आवडत असेल तर ॲड करा.
तर तडका टाकून झाल्यानंतर मस्त बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर तुम्ही यावरती स्प्रेड करू शकता. जर कोथिंबीर आवडत नसेल तर कोथिंबीर नक्कीच तुम्ही स्किप करा, काहीच प्रॉब्लेम नाही.
मस्त लागते.
मस्त आंबट तिखट अशा चवीची आपली ही जी खांडवी आहे ते परफेक्ट मेजरमेंटने तुम्ही शंभर टक्के सक्सेसफुली तयार करू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.